राज्याच्या राजकीय पटलावरील धुरंधर, संयमी नेतृत्व असणारे व महाराष्ट्राचा अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करणारे, सहा वेळा विक्रमीपणे उपमुख्यमंत्रीपद भूषविणारे अजितदादा अनंतराव पवार यांचे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी बुधवारी सकाळी विमान अपघातात निधन झाले. ही दुर्घटना बारामतीत विमानाचे लँडिंग होताना घडली असून त्यांच्या निधनाने साऱ्या राज्यासह अख्खा देश शोकसागरात बुडाला आहे. गुरुवारी सकाळी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अनेक मान्यवरांनी पवार यांच्या निधनाबद्दल शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. राज्यात तीन दिवसाचा दुखवटा पाळण्यात येणार आहे. माजी खासदार असणाऱ्या अजितदादा पवार यांना लोकसभेतही भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांची एक्झिट मनाला चटका देणारी ठरली आहे. निर्मळ मनाचा, पोटात ओटात एकच, प्रेझेन्स ऑफ माइंड, बारामती का लाल, मनमिळाऊ, महाराष्ट्राचे दादा, मिश्किल, मुत्सदी, मेहनती, यशस्वी नेतृत्व, रोखठोक, लोकनेते, लोकाभिमुख आणि विकासाभिमुख, वादळी असे पवारांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रदीर्घ राजकीय अनुभव असला तरी मुख्यमंत्री पदाचे त्यांचे स्वप्न अधुरेच राहिले. त्यांनी बीकॉमची पदवी प्राप्त केली होती. मागील पस्तीस वर्षे पवार हे राजकारणात सक्रिय होते. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुण्याच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपद भूषविले. याच वर्षी प्रथम खासदारकी व आमदारकी मिळविली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपद, अर्थ, सिंचन, ऊर्जा, ग्रामविकास, जलसंपदा विभाग भूषविले. पुण्याचे पालकमंत्रीही होते. दोन हजार दहा साली पवार हे प्रथमच राज्याचे उपमुख्यमंत्री बनले. दोन हजार एकोणीस सालचा त्यांचा पहाटेचा शपथविधी फारच गाजला. दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू केला. दोन हजार चोवीस मध्ये पवारांच्या गटालाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता मिळाली. घड्याळ चिन्हही बहाल करण्यात आले. अशी राजकीय कारकीर्द यशस्वीपणे करणारे अजितदादा पवार यांची अखेर बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामतीजवळील गोंजूबावी गावात विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करणारे ते राज्याच्या इतिहासातील दुसरे अर्थमंत्री ठरले होते. मृत्यूच्या दोनच दिवसापूर्वी पवार यांनी काळाचं बोलावणं आलं की जायचे असे वक्तव्य केले होते. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मोठा जनसमुदाय लोटला होता. सर्वांनाच अश्रू अनावर झाले होते. पवार यांचे दमदार व दिलदार नेतृत्व आणि जनसेवेसाठी समर्पित व्यक्तिमत्व सदैव जनतेच्या स्मरणार्थ राहणार आहे. त्यांच्यासारखा लोकनेता कोणी नाही अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. त्यांच्या सोलापूरशी जिव्हाळ्याचा संबंध होता. त्यांच्या अकाली जाण्याने सर्वच राजकीय नेते मंडळी पूर्णपणे गहिवरल्याचे चित्र दिसून आले. सर्वांनी त्यांच्याप्रती शोक संवेदना व्यक्त करीत पवार यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासारखा सक्षम व कुशल नेता आता होणार नाही. त्यांनी नेहमीच विकासाचे राजकारण करून महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेले, अशी भावना माजी नगरसेविका लताताई फुटाणे, माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी व्यक्त केली.
सकाळी दोन मिनिट एवढं थंड झालो की मला कळलं नाही की बाबा जो कामगार नेता आहे, धडाडीचा नेता, हाला हा नाला नाही असं म्हणणार नेता आपल्या आता निघून गेलाय. आपल्या महाराष्ट्राला अशा नेत्याची गरज आहे ज्यांना खाणेखोचा माहिती आहे महाराष्ट्रातलं, कुठलं फंडिंग कुठं करायचं, कसं करायचं, पैसे कसं लोकांना हे करायचं, आपलं द्यायचं, हे फक्त सोलापुरात जे हुशार मंत्रीमध्ये आहेत ते फक्त आपले लाडके नेते आणि अजितदादा यांना माहीत आहे. कारण काय, अकरा वर्ष त्यांनी ह्या कामात त्यांनी खूपच स्वतःला वाहून घेतले होते. फक्त अजित पवार साहेब जर बनले की हे काम व्हायला पाहिजे, त्यांनी कुठल्याही विषय म्हणले होत नाही, त्याचं तोड कसं काढायचं फक्त दादांना माहीत होतं. त्यांना मी खूप जवळ बघितलो नाही, पण त्यांचा मी खूप अभ्यास केलो आणि त्यांचा मी कधी पण बघत होतो की कुठलंही काम असू द्या, सोलापूरमध्ये पण त्यांनी जेव्हा येत होते, सिद्ध सिद्धरामशी मंदिरमध्ये पण त्यांनी आले, त्यांनी या ठिकाणी सोलापूरचं जे कुठलं खाना कोचा काय काय पाणीचं सवलत असतं त्यांनी जेव्हा त्याच्याविषयी बोलले, तेव्हाच मला कळालं की हा माणसाला किती मोठा अभ्यास आहे सोलापूरचा. सोलापूरच नाही, महाराष्ट्रातला प्रत्येक खाना कोचला, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका व प्रत्येक गावातलं त्यांना माहीत होतं. त्यांना कुठल्या गावात कुठले माणसं आहेत हे पण त्यांना माहीत होतं. अशा हुशार माणसांनी जो सकाळी सहा ते संध्याकाळी रात्री दहापर्यंत अकरापर्यंत काम करते, अशा जे माणूस आहेत ते काय लहान गोष्ट नाही आहे. कारण काय, ह्या ह्याच्यामध्ये वाहून घेणं हे काय लहान गोष्ट नाही आहे. एवढं टाईम लोकांना देणं खूप खूप अवघड गोष्ट आहे. कारण मी पण बघतो, जेव्हा राजकारण आम्ही करतो थोडं टाईम आम्ही इकडे तिकडे देतो, पण दादा असं कधी केलं नाही. एक टाईम सकाळी सहा चालू झालं की रात्री दहा अकरापर्यंत त्याच्यामध्ये पूर्ण टाईम लोकांना देत होतं. तरी पण माझ्या हिशोबाने आम्हाला असं माहीत होतं की दादा जेव्हा सतरा अठरा तास काम करते तेव्हा बहात्तर तासाचं काम त्यांनी कव्हर करत होते. म्हणजे पुढच्या तीन दिवसाचं काम आजच्या ह्या अठरा तासात कसं करायचं हे त्यांना आयडिया होतं आणि त्यांनी करत होते. म्हणून ह्या ठिकाणी मी देवाला त्यांनी एवढंच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्मा शांती दो आणि असं नेता आमच्यातनं घेऊन.
दादाचे आमचे संबंध घराण्याचे होते. कुठलेही काम अडचण आली दादाशी बोलले की दादा लगेच करणार. आणि कधी माझा फोन असं नाही फोन नाही उचलला तर मी डायरेक्ट दादाला लावले की दादा फोन उचलायचे आणि बोलायचे. परवाच्या निवडणुकीत देखील तीस तारखेला मी फोन केला, दादांनी लगेच फोन उचलला आणि काही तर कार्यकर्त्यांना सूचना द्यायच्या दिल्या लगेच. दादा सारखा माणूस होणे नाही. दादा आमच्यासाठी दैवतच होते खरं. अकरा वर्ष अध्यक्ष असताना खूप मार्गदर्शन त्यांचं मला लाभलं. कुठल्याही काम घेऊन गेले तर नाही असं कधी म्हणले नाही दादा. होत असेल तर होते, नाही तर नाही. स्पष्ट वक्ता आता नाहीये, शब्द नाहीये दादांसाठी आमच्याकडे आता.
दादा आपल्यात नाहीत असं समजल्यानंतर अतिशय राजकारणातला आज महाराष्ट्रातल्या राजकारणातला काळा दिवस म्हणावा लागेल. दादा असं आम्हाला सोडून सर्वाला जाणार नाहीत असं वाटत होतं, परंतु कार्यकर्त्याला संजीवनी देणारा दादा आज आपल्यात नाही. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणत्याही समाजाचा व्यक्ती राहू द्या, झटकनी फोन लावणे आणि पटकनी काम करणारा या महाराष्ट्राच्या राजकारणात अशा पद्धतीचा दादा परत होणार नाही.
पवार यांच्या निधनामुळे जिल्हाभर शोककळा पसरली आहे. त्यांना अनवी न्यूज तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.